ठरलं तर मग या मालिकेच्या 12 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता तर साक्षी आणि प्रिया या दोघींची अशी काही पोलकोल झाले, एक नाही दोन नाही तर जबरदस्त 5 ते 6 पुराव्याने प्रिया आणि तन्वी यांनी एकमेकींच्या सोबत मिळून विलासच्या खुनाच्या रात्री जे काही प्लॅनिंग केलं होतं त्या प्लॅनिंगचं सुरुवातीपासून म्हणजे तिकीटं खरीदण्यापासून, जी आता साक्षीने तिकीटं खरेदी करून प्रियाला दिलेली असतात तिथपासून ते अगदी शेवटचा प्रियाने मेसेज केलेला विलासच्या मर्डरनंतर 1.5 तासापर्यंत असा काही एक्सपोज झालाय की रविराज हादरलेत, इकडे अश्विन हादरलाय आणि तन्वी इतकं खोटं बोलू शकते. CCTV फुटेजमध्ये प्रियाकडून तिने आता घेतलेले पैसे, हे सगळं जेव्हा समोर आलंय तेव्हा सगळ्यात जास्त धक्का रविराज आणि अश्विन या दोघांना बसलाय. आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत ज्या वेळेला अश्विनने स्टेटमेंट मांडलंय, दामिनीने अक्षरशः हार मानले, कारण या मधला पार्टीला काहीच माहीत नसतो. अर्जुनने कसा धुवा उडवलाय सगळं सगळं पाहूया. आता इकडे कोर्ट सुरू होतं. कोर्ट सुरू झाल्यावरती आता अर्जुन इतका कॉन्फिडंट असतो की प्रिया हादरते आणि प्रिया नागराजला बोलायला लागते, काय हो, याला काय पुरावा सापडला असेल, याने आता काय करेल, हा मला काही प्रश्न विचारेल का की साक्षीला विचारेल, मला तर खूपच भीती वाटायला लागले, हा काही माझ्या विरुद्ध आता पुरावा घेऊन तर नसेल आला ना. यावरती नागराज सांगायला लागतो, हे बघ, काहीही झालं तरी याच्या आधी कशी कॉन्फिडंटली खोटं बोलत होतीस तशीच आत्तासुद्धा खोटं बोल, कोणत्याही बाबतीत घाबरू नको, काहीही झालं तरी माघार घेऊ नको, तुला माहिती आहे ना महिपत काय चीज आहे ते, असं म्हणत तो आता प्रियाला धादांत खोटं बोल पण रेटून बोल असं सांगत असतो. फायनली जज साहेब येतात, कोर्टाची प्रोसिजर सुरू करायला सांगतात, अर्जुनला ओपनिंग स्टेट देण्यासाठी सांगतात. मग अर्जुन आता उठतो. अर्जुन उठल्यावरती तो सांगतो की कोर्टाला माहितीच आहे की ज्या वेळेला मधुभाऊ या ठिकाणी आले आश्रमामध्ये त्यावेळेला ऑलरेडी साक्षी आणि विलास हे तिकडे पेपर शोधत होते. मधुभाऊंनी त्यांना प्रश्न विचारल्यावरती मग साक्षीने बंदूक काढली आणि मग ती बंदूक विलासला लागली. असं म्हटल्यावरती लगेच दामिनी ऑब्जेक्शन घेते, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, अजून कोणतीही गोष्ट सिद्ध झाली नाहीये. अर्जुन सुभेदार यांनी या सगळ्यामध्ये उगाचच नको ती आपल्या स्वतःच्या अंगची स्टेटमेंट देऊ नये. यावरती आता जज साहेब ऑब्जेक्शन सस्टेन्ड असं म्हणतात. त्यानंतर मग आता अर्जुन सांगायला लागतो, ठीक आहे, मी एक साधं विधान केलेलं आहे आणि जे विधान खरं आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच दामिनी, म्हणजे कसं आहे, अर्जुन सुभेदार हे काही स्वतः एक स्टोरी रायटर नाही आहेत आणि हा काही पिक्चर चालू नाही आहे की त्यांनी रायटिंग करून त्यांच्या मते त्या दिवशी जे काही घडलं होतं ते सगळं सगळं मांडावं, बरोबर ना? त्यामुळे जे काही खरं घडलं होतं तेच सांगावं. अर्जुन म्हणतो, मी रायटर नाही आहे, पण महिपत शिकरे आणि तुम्ही तुम्ही एकमेकांचे को रायटर एकदम जबरदस्त आहात.
त्यामुळे तुम्ही आता जागेवर बसा. मी जे काही बोलणार आहे ना त्याला पुराव्याचा जोड आहे, नुसतंच मी काही बोलणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही सारखं ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन घेण्यापेक्षा आपण न पुराव्यासकट जे काही आहे ते बोलूया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन त्याचं एक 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 स्टेटमेंट सुरू करतो. अर्जुन पहिलाच मुद्दा मांडायला लागतो की विलासचा खून हा काही ॲक्सिडेंटली घडलेला नाही आहे, तर तो प्री प्लॅन मर्डर होता आणि हा प्री प्लॅन मर्डर हा एक महिन्यापूर्वीच केलेला आहे. या सगळ्यामध्ये आता प्री प्लॅन मर्डरमध्ये जे काही सगळं घडलंय ते मी तुम्हाला पहिल्यापासून ते शेवटपर्यंत सांगणार आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता हा मर्डर करणाऱ्या जीवाभावाच्या मैत्रिणी आहेत. म्हणजे हा मर्डर दोन जीवाभावाच्या मैत्रिणीने केलाय, याच्यामध्ये मैत्री आलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये आता जे काही घडलंय ते पुराव्यासकट एक एक करत मी आता समोर आणणार आहे. सगळ्यात पहिलं आता दामिनी पुन्हा ऑब्जेक्शन घेते. काय प्री प्लॅन मर्डर? म्हणजे मला कळतच नाहीये की अर्जुन सुभेदार आज सकाळपासून काय बडबडतायत, असं त्यांची मनस्थिती ठीक आहे ना? काहीही बोलतायत. प्री प्लॅन मर्डर काय प्री प्लॅन मर्डर, आणि तो पण जीवाभावाच्या मैत्रिणी, कोण जीवाभावाच्या मैत्रिणी? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो तुम्ही काय करा माहिती आहे का, एक ऑब्जेक्शन मिलॉर्ड असं रेकॉर्डिंगच बनवून घ्या. म्हणजे काय होईल माहिती आहे, प्रत्येक वेळेला तुम्हाला उठून ऑब्जेक्शन मिलॉर्ड बोलायला नको, रेकॉर्डिंग प्ले करा आणि सतत प्ले करत राहा. मी तुम्हाला म्हटलंय ना की जर का मी काही स्टेटमेंट करतोय तर त्याला पुराव्याची जोड आहे आणि हे पुरावे काय आहेत या संदर्भात चौकशीसाठी सगळ्यात पहिलं मला साक्षी शिकरे यांना आता विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी मिळावी. साक्षी शिकरे यांना बोलवण्याची परवानगी मिळाल्यावरती किंवा यांना बोलवण्याची परवानगी मागितल्यावरती इकडे दामिनी लगेचच उठते आणि ऑब्जेक्शन ती सांगते की माझ्या अशिलाची मनस्थिती ठीक नाही आहे. त्यांना मागच्या वेळेला जी शिक्षा झालेली आहे त्या शिक्षेमुळे अजूनही त्या ट्रॉमामधून बाहेर आल्या नसल्यामुळे त्यांची आज तरी चौकशी होऊ नये. मग कोर्टाकडून हे सगळं आता ॲप्रूव्ह केलं जातं आणि मग त्यानंतर अर्जुन म्हणतो ठीक आहे, मग जर का साक्षी शिकरे यांचीच मनस्थिती ठीक नसेल तर मला I witness Tanvi किल्लेदार यांची साक्ष घेता येईल का, की त्यांची पण मनस्थिती ठीक नाही आहे? यावेळेला कोर्टाकडून अर्जुनला प्रियाची साक्ष घेण्याची परवानगी मिळते. मग प्रियाला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं. प्रियाला विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती सगळ्यात पहिला प्रश्न अर्जुन विचारतो, मला सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट सांगा की या खुनाच्या आधी तुमची आणि साक्षी शिकरे यांची मैत्री होती का? तुम्ही दोघी एकमेकींना ओळखत होतात का? यावरती प्रिया म्हणते, मी याआधी सुद्धा सांगितलेलं आहे की ज्या वेळेला साक्षी आश्रम खरेदी करायला आली होती त्यावेळेला एकदा मी तिला भेटले होते आणि त्यानंतर मग डायरेक्ट आमची भेट कोर्टात झाली. त्याच्या आधीमध्ये आम्ही कधी भेटलो होतो असं मला काही आठवत नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, point to be noted milord. हेच विधान यांनी पहिल्यापासून, केस सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत केलंय. पण हे विधान मी खोडून काढणार आहे, कारण मुळातच या सगळ्यामध्ये आता तन्वी आणि साक्षी या दोघीजणी जीवाभावाच्या मैत्रिणी आहेत आणि या जीवाभावाच्या मैत्रिणींनी या आधीपासूनच आश्रमामध्ये हा दिवस निवडून हा मर्डरचा प्लॅन केलेला आहे. आणि पुन्हा ऑब्जेक्शन घेण्याआधी मी आधीच सांगू इच्छितो की मी सगळं पुराव्यानिशी म्हणजे पुराव्यानिशीच मांडणार आहे, त्यामुळे दामिनी देशमुख यांनी सारखं ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन बोलू नये. मग आता अर्जुन चैतन्यकडून तो पेनड्राईव्ह घेतो. पेनड्राईव्ह घेतल्यावरती चैतन्यकडून तो सांगायला लागतो, मिलॉर्ड, हे आहे MK कॅफेवरचा, MK रोडवरचा तो फेमस कॅफे आहे, त्या कॅफेचं CCTV footage. आणि तो आता खुनाच्या आधीचं CCTV footage, म्हणजे विलासचा खून व्हायच्या आधीचं CCTV footage, ज्याच्यामध्ये प्रिया आणि साक्षी या त्या MK रोडवरच्या कॅफेमध्ये भेटलेल्या असतात, दोघीजणी मैत्रिणीसारख्या बोलत असतात आणि हे सगळं सगळं रेकॉर्डिंग आता अर्जुन कोर्टात दाखवतो. कोर्टामध्ये आता एकच स्तब्धता होते, कारण त्या फुटेजमध्ये साक्षी प्रियाला खूप सारे पैसे काढून देताना स्पष्टपणे दिसत असते. आणि मग मात्र प्रियाच्या पायाखालची जमीन हादरते, साक्षी हादरते आणि सगळ्यात मोठा धक्का बसतो तो म्हणजे रविराज आणि अश्विनला. रविराजांना हे समोर बघतोय ते दृश्य खरं की खोटं याबद्दल काहीच कळत नसतं. म्हणजे आपली मुलगी ही इतकं धादांत खोटं बोलू शकते यावरती त्यांचा बिलकुल विश्वासच बसत नसतो आणि ते आता स्तब्धपणे हे पाहत असतात. तीच अवस्था अश्विनची असते. तोपर्यंत साक्षी आणि महिपत हे एकमेकाकडे पाहायला बसतात, ह्याला हे फुटेज कुठून मिळालं? त्यावरती अर्जुन म्हणतो, याच्यामध्ये स्पष्टपणे दिसत आहे की त्या दिवशी दोघीजणी भेटल्या होत्या, आधी पण भेटत राहायच्या, मी फुटेज दाखवेन तुम्हाला, आणि पैसे घ्यायच्या. आता मला एक गोष्ट सांगा, जर का या दोघीजणी एकमेकींना ओळखतच नव्हत्या तर या दोघीजणी MK रोडवरच्या कॅफेमध्ये भेटल्या, छानपैकी कॉफी वगैरे घेतली आणि इतकंच नाही तर आता साक्षी शिकरेकडून तन्वी किल्लेदार यांनी पैसे का घेतले? दामिनी चपापते. म्हणजे हा अर्जुन इतका तयारीचा असेल किंवा इतके पुढचे पुरावे त्याने गोळा करून आणले असतील असं तिला काडी मात्र वाटलेलं नसतं. आणि त्याच वेळेला अश्विन विचारतो रविराजांना, रविराज काका, हे काय आहे? तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती होतं का? तन्वीने ह्या सगळ्यामध्ये आता हे सत्य का लपवून ठेवलं? रविराजांना जबरदस्त धक्का बसलेला असतो, काय बोलावं सुचतच नसतं. आणि रविराज म्हणतात, खरं सांगू का तर अश्विन, मला पण यातलं ती काही बोललेली नाहीये, मला खरंच काही माहीत नाहीये. असं म्हटल्यावरती आता दोघंही एकमेकांकडे पाहायला बसतात की इतकी धादांत खोटं बोलणारी ही मुलगी आजपर्यंत आपल्याला कसं काही कळलं नाही. असं म्हणत असतानाच इकडे आता अर्जुन सांगायला लागतो, जर का हे पैसे घेण्याची आणि ते पण इतके पैसे घेण्याची गरज का पडली?
सांगाल का मला? लवकर सांगा, का गरज पडली, लवकर बोला. असं म्हणत अर्जुन ज्या वेळेला सारखं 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 तिला पैसे का घेतले असं विचारायला लागल्यावरती इकडे दामिनी म्हणते की माझ्यानं माझ्या अशिलाला किंवा माझ्या आय विटनेसला असं तुम्ही प्रेशर देऊ शकत नाही. त्यावरती अर्जुन म्हणतो, मग त्यांनी लवकरात लवकर खरं बोलावं. त्यावरती आता खोटारडी प्रिया इतकी खोटारडी असते की यासुद्धा सिच्युएशनमध्ये तिला खोटं बोलायला बरोबर सुचतं आणि ती म्हणते, हां आठवलं आठवलं आठवलं, मी घेतले होते पैसे, हां पण म्हणजे काही आमची मैत्री नव्हती, आमची मैत्री या सगळ्यामध्ये नव्हती. साक्षी आहे ना ती चॅरिटी करायची आणि मला खरं तर फॅशन डिझायनिंगचा एक कोर्स करायचा होता. मी आश्रमात राहायची ना त्यावेळेला, त्यामुळे आश्रमामध्ये कोणत्याही प्रकारचं कोणतंही आम्हाला काही सपोर्ट मिळत नव्हता आणि म्हणून म्हणून मी एका चॅरिटी ट्रस्टकडे म्हणजे साक्षीच्या ट्रस्टकडे मी आता फोन करून तिला सांगितलं होतं की मला मदत हवी आणि तेच पैसे देण्यासाठी ती इकडे आली होती आणि तिने मला आता इकडे पैसे दिले होते, बस इतकंच. यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा बस इतकंच, नक्की? यावरती इथे प्रिया अगदी खोटं धादांत बोलायला लागते, हो बस इतकंच. यावरती अर्जुन म्हणतो, मग तुमच्यामध्ये कोणतंही डील नव्हतं झालं का? म्हणजे या सगळ्यामध्ये तू तिला आश्रम ताब्यात घेऊन द्यायचा आणि त्या बदल्यात ती तुला पैसे देणार, आश्रम घेण्यासाठी तू तिला मदत करणार, हे असं काही घडलं नव्हतं का? प्रिया म्हणते, नाही हे असं काही घडलं नव्हतं, मी म्हटलं ना की फक्त आम्हाला चॅरिटी हवी होती म्हणून मी तिला भेटले होते. असं म्हणत प्रिया खोट्यावरती खोटं खोट्यावरती खोटं बोलत आता अडकत चाललेली असते, अडकत चाललेली असते आणि तिला या सगळ्यामध्ये कळतच नसतं की अर्जुनकडे एक पुरावा नाही तर पुराव्यांची पुरी चेन आहे, चेन. आणि अर्जुन या सगळ्यामध्ये आता पूर्ण चेन जेव्हा उघडणार तेव्हा प्रियाच्या गळ्याला त्या चेनचा गळफास लागणार असतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो, आठवा, नीट आठवा, कोणतंही डील झालं नव्हतं तुमच्यामध्ये? यावरती मग आता प्रिया सांगते नाही. मग त्याच वेळेला परत दामिनी ऑब्जेक्शन घेते, माझ्या आय विटनेसवरती असं प्रेशर आणून त्यांच्याकडून काय करायचंय अर्जुन सुभेदार यांना? आता जर का ती सांगत आहे की तिने ट्रस्ट केलं होतं किंवा तिच्या ट्रस्टकडून तिने आता फॅशन डिझाईनसाठी पैसे घेतले होते तर संपला ना विषय, काय गरज आहे या सगळ्यामध्ये इतकं वाढवायची? अर्जुन म्हणतो, गरज आहे, कारण खरे पुरावे याच्या पुढे आता येणार आहेत. असं म्हणत आता अर्जुनकडे अजून कोणते पुरावे आहेत ही गोष्ट सगळ्यांनाच भीतीदायक असते, कारण अर्जुनने एकावरती एक एकावरती एक आता बॉम्ब फोडत चाललेलाच असतो. मग त्यानंतर अर्जुन सांगतो, ठीक, अजून मला एक गोष्ट सांगायची आहे की त्या खुनाच्या रात्री तुम्ही दोघींनी मिळून प्लॅनिंग केलं नव्हतं का? प्रिया म्हणते, कसलं प्लॅनिंग? काही प्लॅनिंग केलं नव्हतं. अर्जुन म्हणतो, मग त्या दिवशी काय झालं मला सांगाल का? मग प्रिया सांगायला लागते, त्या दिवशी आम्ही आश्रमातून पिक्चर बघायला गेलो होतो, पिक्चर बघायला गेल्यावरती पोटात दुखायला लागलं. अर्जुन तिला कट करतो आणि थांबा, मला हे काही ऐकण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. पिक्चर बघायला तुम्ही आश्रमातील सगळ्या मुलांना घेऊन त्या दिवशी गेला होतात, त्याची तिकीटं कोणी काढली होती? असं म्हटल्यावर ती प्रिया गडबडते, कारण तिकीटं तर साक्षीने काढून दिलेली असतात. त्यानंतर प्रिया आता बोलते, ते काही मला आठवत नाहीये. अर्जुन म्हणतो, साक्षी शिकरे यांनी तुम्हाला तिकीटं काढून दिली होती का? प्रिया म्हणते, बिलकुल नाही. या सगळ्यामध्ये आता त्यांनी मला तिकीटं काढून का देतील? यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आठवलं ना, तुम्ही बोलताय ना नीट की साक्षी शिकरे यांनी तिकीटं काढून नाही दिली, ठीक आहे. मग मला कोर्टासमोर आता एक त्याच ज्या सिनेमा हॉलमध्ये ह्या गेल्या होत्या त्यांचं ऑनलाईन तिकिटाचं हे सगळं दाखवायचं आहे. असं म्हणत ऑनलाईन तिकिटाचं सगळं रजिस्ट्रेशन दाखवल्यावरती मग आता कोर्टासमोर ते सादर करत अर्जुन सांगतो, त्या दिवशीची जी काही आश्रमाच्या मुलांची तिकीटं होती ती सगळी तिकीटं इकडे आता साक्षी शिकरे यांनी खरेदी केलेत आणि त्यांनी ऑनलाईन पेमेंट केल्यामुळे या सगळ्याची नोंद आता तिकडे होती. झालं. आता इकडे दामिनी अशी चिडते आणि साक्षीकडे आणि महिपतकडे रागाने पाहते की काय मूर्खपणा करून ठेवलाय हा सगळा. आणि आता त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, काय तुम्हाला याच्यावरती आता काय बोलायचं आहे? काही गोष्टी आठवतायत की अजूनही आठवत नाहीयेत? आता प्रिया या सगळ्यामध्ये गडबडते, पण प्रियापेक्षा जास्त गडबडतात ते रविराज. काय ही मुलगी आहे, म्हणजे आता हिने का तिकीटं हिच्याकडून घेतली असतील, पैसे घेतले म्हणते आणि काही कळत नाहीये की ही असं का वागती आहे. आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, काय आठवते का काही? यावरती प्रिया आता धादांत खोटं बोलणारी, तिला खोटं बोलायला काही गमच नसतो, लगेचच बोलते, हो हो आठवलं आठवलं. अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे तुमची ट्यूबलाईट आता पेटली, मग उजेड तसा पाडून टाका सगळीकडे. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, मी म्हटलं ना ह्याच्या आधीसुद्धा की दामिनीला ट्रस्ट करायला म्हणजे तिला चॅरिटी करायला आवडते, म्हणून ती काय करते माहिती आहे का, असे लहान मुलांना आनंद देत असते. आमच्या इथल्या लहान मुलांना कधी पिक्चर बघायला सोडा तर साधं काही खेळ बाहेर पडायचं तरीसुद्धा मिळत नाही, म्हणून मीच विचार केला की हिच्या ट्रस्टकडून पैसे घेऊन ही चॅरिटी करतच आहे तर आपण हिच्याकडून पैसे घेऊन मुलांना नेऊया की, आणि म्हणून मी साक्षीला म्हटलं होतं आणि म्हणून तिने तिकीटं काढून दिली. प्रिया इतकी खोटं बोलत असते आणि खोट्यावरती खोटं अर्जुन तिचं पकडत चाललेला असतो. यावरती अर्जुन म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही हे सगळं केलेलं आहे ते म्हणजे त्या दिवशी खुनाच्या रात्री तुम्हाला आश्रम रिकामं हवं होतं, आश्रम रिकामं हवं होतं जेणेकरून तुम्हाला आश्रमाचे पेपर शोधता येतील आणि त्याच कारणासाठी तुम्ही हे सगळं केलं. त्या रात्री तुम्ही आश्रम रिकामं केलं आणि त्यानंतर रिकामं आश्रम करून बाकी सगळ्यांना सिनेमा हॉलमध्ये ठेवून आलात आणि मग तू आणि विलास इकडे आलात, तिकडून साक्षी आली आणि मग तुम्ही आश्रमाचे पेपर शोधत असताना तिकडून मधुभाऊ आले. असं म्हणत अर्जुनने एका दमात सगळं स्टेटमेंट दिल्यावरती दामिनी पुन्हा ऑब्जेक्शन घेते, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, मी म्हटल्याप्रमाणे अर्जुन सुभेदार स्वतःला रायटर समजून सगळी स्टोरी लिहितायत. जर का साक्षीने त्या मुलांना दिले असतील पैसे, म्हणजे त्या मुलांना जर का साक्षी शिकरे यांनी आता चॅरिटी केली असेल, तिकीटं काढून दिली असेल तर याच्यात गैर काय आहे?
यावरती अर्जुन म्हणतो, गैर हे आहे की हे नेमकं खुनाच्या दिवशीच कसं काय घडलं आणि खुनाच्याच दिवशी हे सगळं घडण्याचं कारण काय? म्हणजे आता त्या रात्री आश्रम रिकामं करून साक्षी तिकडे आली होती. साक्षीने येऊन या सगळ्यामध्ये आता बरोबर ते सगळं पेपर शोधले. यावरती मग आता इकडे महिपत विचारायला लागतो, काय ग साक्षी, हे असंच घडलं होतं का अर्जुन सुभेदार म्हणतोय तसं? साक्षी म्हणते हो. यावर महिपत म्हणतो, घडलं तर घडलं, पण याला कसं कळलं? यावरती साक्षी म्हणते, ते काही मला माहीत नाहीये. पण दामिनी इकडे लगेच फिरवते आणि दामिनी म्हणते, अर्जुन सुभेदार तुमच्या ना या सगळ्या स्टोरीसाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. आणि ती टाळ्या वाजवायला लागते आणि ती सांगते, तुम्ही म्हटला होतात की या सगळ्यामध्ये विलास हा महिपतचा माणूस आहे, विलासला महिपतने पेरलं होतं, बरोबर आहे? मग जर का विलासला महिपतने पेरलं होतं तर या सगळ्यामध्ये साक्षी शिकरे यांना तिकडे जाण्याची गरजच काय? त्या तिकडे का जातील? त्या स्वतः जर विलास त्यांचाच माणूस आहे तर त्यालाच पाठवतील ना, मग विलासच शोधेल ना पेपर. त्या सगळ्यासाठी साक्षी शिकरे यांना जायची काय गरज आहे? उगाचच काहीतरी स्टोरी करून तुम्ही आता कोर्टाचा वेळ काढूपणा करू नका. आता कितीही फिरवण्याचा जरी आता प्रयत्न दामिनी करत असली तरी या सगळ्याचा अर्जुनकडे सगळा सबळ पुरावा असतो. अर्जुन म्हणतो, मी सांगू का तुम्हाला, मुळातच त्यांना आता पेपर आणण्यासाठी किंवा आश्रमाचं हे करण्यासाठी पेरलं नव्हतं महिपतने. महिपतने विलासला पेरलं होतं ते मधुभाऊंना कन्व्हिन्स करण्यासाठी. मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आता कन्व्हिन्स करायचं आणि कन्व्हिन्स करून त्यांना आश्रम विकायला लावायचं, यासाठी विलासने त्यांना विलासला पाठवण्यात आलं होतं. पण तो काही उपाय ठरला नाही आणि म्हणून म्हणून त्या दिवशी हा सगळा प्रकार घडण्यात आला. आणि अजून महत्त्वाचं, मुळातच या जे म्हणतायत ना की विलासने शोधलं असतं पेपर, तर मला कोर्टासमोर अजून एक गोष्ट सांगायची आहे की मुळातच विलास हे पेपर शोधूच शकत नव्हता. कारण कारण विलास या सगळ्यामध्ये वाचू लिहू शकत नव्हता, असं म्हणत अर्जुनने तिसरा बॉम्ब फोडलेला असतो. एक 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 करत अर्जुन पुरवून पुरवून सगळे पुरावे कोर्टासमोर आणत आता एक मालिका तयार केलेली असते, जेणेकरून दामिनी आणि बाकी सगळे या मालिकेमध्ये असे काही अडकत चाललेले असतात की याच्यातून सुटण्याचा मार्ग सापडतच नसतो. यावरती तरीसुद्धा रेटून खोटं बोलत दामिनी सांग, हा नवीन एक अजून यांचा खोटेपणा म्हणजे काय खरं आहे की विलासला खरंच वाचता येत नव्हतं? कोण सांगणार, विलास तर गेलाय. अर्जुन म्हणतो, आहे ना माझ्याकडे या सगळ्यासाठी सुद्धा पुरावा आहे की विलासला वाचता येत नव्हतं हे सांगणारा माझ्याकडे पुरावा आहे. असं म्हणत मग आता अर्जुन कोर्टामध्ये तो पुरावा सादर करण्यासाठी किंवा तो विटनेस सादर करण्यासाठी आता सायलीला त्या कोर्टामध्ये बोलवतो आणि अर्जुन सांगतो, सायली सुभेदार यांना मला कोर्टामध्ये बोलवण्याची परवानगी मिळाली. मग आता प्रियाला विटनेस बॉक्समधून बाहेर यायला सांगितलं जातं आणि आता इकडे सायलीला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं. सायलीला बोलवल्यावरती अर्जुन सांगतो, तुम्ही सांगू शकाल का की विलासला या सगळ्यामध्ये लिहिता वाचता येऊ शकतं का किंवा येत होतं का? त्यावरती सायली सांगायला लागते, नाही, कारण कधीही त्यांनी आश्रमात एखादा पेपरसुद्धा वाचला नाही आणि उलट मी त्यांना एक दिवशी एक नंबर लिहायला सांगितला होता, तर त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की नाही, मी या सगळ्यामध्ये लिहू वाचू शकत नाही आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये तूच हा नंबर लिही. हा म्हणजे दुकानांच्या पाट्या वगैरे आहेत ना, ते त्या पिक्चरवरून वगैरे अंदाजे ओळखायचे, पण तसं त्यांना प्रॉपर लिहिता वाचता काहीच येत नव्हतं आणि हे मी पाहिलेलं आहे. यावरती आता दामिनी सांगायला लागते, एक मिनिट, मुळातच सायली सुभेदार या अर्जुन सुभेदार यांची पत्नी आहे, त्यामुळे कॉम्प्रमाइज विटनेस म्हणून आपण तिला म्हणू शकतो आणि कॉम्प्रमाइज विटनेसचं कोणतीही साक्ष या कोर्टात चालणार नाही, कारण त्या अर्जुन सुभेदार यांची पत्नी आहेत. यावरती हा पण मुद्द्याचं उत्तर अर्जुनने ऑलरेडी शोधून काढलेलं असतं. आज काही दामिनीची खैर नसते. दामिनी या सगळ्यामध्ये अशी गुरफटत चाललेली असते की अर्जुन तिला म्हणतो, मला माहिती होतं की तुम्ही हा मुद्दा मांडणार, म्हणूनच आज मी आत्ताच्या आत्ता या कारणासाठी दुसरा एक विटनेस आहे, त्या विटनेसला इकडे बोलवतो की जो विटनेस सांगू शकतो की विलासला लिहिता वाचता येत नव्हतं. असं म्हणत आता ऑलरेडी तयार करून ठेवलेली कुसुमताई, कारण कुसुमताई त्याच आश्रमात राहायची आणि कुसुमताईला माहिती होतं की विलासला लिहिता वाचता येत नाहीये आणि म्हणून म्हणून आता इकडे कुसुमताईची दुसरी साक्ष घेतली जाते. एकावरती एक, एकावरती एक अर्जुनने पुराव्यांचे बॉम्ब फोडल्यावरती दामिनी पूर्णपणे गडबडलेली असते आणि आता अर्जुनने कुसुमताईची साक्ष घेतल्यानंतर मग आता इकडे अर्जुन त्याचं क्लोजिंग स्टेटमेंट देतो आणि तो सांगायला लागतो, खुनाची रात्र ही प्री प्लॅन केलेली होती. आता इकडे तन्वी किल्लेदार आणि साक्षी शिखरे या दोघींनी पेपर शोधायला तिकडे गेल्या होत्या, पण अचानक मधुभाऊ आल्यामुळे त्यांचा हा सगळा प्लॅन पूर्णपणे फिसकटला आणि प्लॅन फिसकटल्यानंतर मग आता या झटापटीमध्ये विलासचा खून झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये तन्वी आणि साक्षी या दोघींनी जीवाभावाच्या मैत्रिणींनी हा सगळा प्लॅन केला होता आणि त्या सगळ्याचे पुरावे मी कोर्टासमोर सादर केलेले आहेत. असं म्हणत एक एक करत अर्जुनने सगळ्या शृंखला ओपन केल्यामुळे आता दामिनीला बोलायला काहीच नसतं. तरीसुद्धा या उपरजात खोटारडी दामिनी काय नक्की आता या सगळ्यामध्ये आर्ग्युमेंट करणार किंवा इकडे आता अर्जुनने जे पुरावे मांडले ते खोटे कसे सिद्ध करणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.